Hello friends, good morning. चला पुण्याला. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की पुण्यात जातोय आपण, बाय ट्रेन चाललेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही स्टेशनचा परिसर. मी आता स्टेशनवर आलेलो आहे आणि स्टेशनच्या ब्रिजवर उभा आहे. म्हणजे आता मुंबई टू आपल्याला पुण्याचा प्रवास ट्रेनने करायचा आहे. तर मस्तपैकी आता ट्रेनचा सफर तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करा. हे बघा स्टेशनवर अशा गाड्या उभ्या आहेत, ट्रेन्स गाड्या. तर या सगळ्या ट्रेन आहेत आणि आपण माझ्या गाडीची वेट करतोय. तर इथे मुंबई पुणे डेक्कन एक्सप्रेसची अरेंजमेंट लागलेली आहे. तर ही अरेंजमेंट आपण बघितलेली आहे आणि थोड्याच वेळात आता आपली गाडी जी आहे ती या प्लॅटफॉर्मवर येणार आहे. सो आपला गाडी नंबर वगैरे आपण नीट चेक केला आहे आणि आता आपण बसणार आहोत गाडीत. तर गाडीमध्ये माझी नंबर हे बघा 103 नंबरची विंडो सीट होती माझी. तर मस्तपैकी विंडो सीटवर मी बसलेलो आहे आणि आता तुम्हाला ट्रेन दाखवतो कशी आहे. तर हे बघा या प्रकारची अशी ट्रेन आहे. ट्रान्सपरंट असं सामान ठेवायला जागा आहे. त्यानंतर ही सगळी माणसं हळूहळू आता जस्ट चढली आहेत ना, सो सगळेजण सेटल होत आहेत. तर हे बघा मस्तपैकी विंडो सीटजवळ मी बसलो आहे, मस्त रेडी आहे आणि तुमच्या सगळ्यांसोबत बोलतो आहे की बोलत होतो मी, म्हणजे ट्रेनची जर्नी सांगत होतो, कसं वाटतं ते सांगत होतो. पण आजूबाजूला फार गोंधळ होता, मग मी आवाज म्यूट केला ॲज युज्युअल नेहमीप्रमाणे. त्यानंतर मस्तपैकी गाडीने सुसाट वेग धरलाय. गाडी जवळपास बदलापूर वगैरे गाडीने क्रॉस केलेलं आहे. तर तुम्ही हे स्टेशन्स वगैरे हा सगळा परिसर बघून घ्या. हे डीमार्ट आहे बदलापूरचं. जर तुम्हाला कोणी ओळखीचं असेल बदलापूर साईडचं तर ते डीमार्ट तुम्ही पाहू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त प्रकारे वातावरण तर इतकं सुंदर होतं ना, तुम्हाला व्हिडिओत दिसतच असेल की वातावरण किती सुंदर आहे. बघा माझी गाडीचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय मी. मस्त गाडीने असं वळण घेतलंय आणि वातावरणाचा प्रवासाचा आनंद घेत घेत आपण पुढे निघालेलो आहोत. आणि हे बघा काय क्लायमेट आहे, हे स्वर्गसुख आहे. त्यामुळे म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगतो, फिरत राहा, आनंद घेत राहा. तर हे मोकळं आकाश, हे सगळं ग्रीनरी, ही झाडं झुडपं, नदी, किती सुंदर वाटतंय. तर तुम्ही सुद्धा असा आनंद घ्या आणि बाहेर पडा. त्यानंतर हे असे मुंबईमधील छोटे छोटे रेल्वे स्टेशन्स आपण मागे टाकत चाललोय. बघा याच्यात जास्त गर्दी नाही आहे कारण हे डाऊन साईडचे आहे. ते स्टेशन कोणतं गेलं ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. ॲक्च्युली ते इतकं फास्ट गेलं की मला पण नाही दिसलंय. जर तुम्ही व्हिडिओ मन लावून बारकाईने बघत असाल तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता की कुठलं ते स्टेशन होतं. त्यानंतर पुन्हा आपण हा एरिया आहे शेलूचा.
तर शेलूमधील ग्रीनरी बघा. त्यानंतर आता आपली ट्रेन जवळपास कर्जतमध्ये आहे आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला अरेंजमेंट दाखवतो की अशा प्रकारे आमची सीटिंग अरेंजमेंट होती. चेअर कार, झोपण्याचं वगैरे सिस्टम नव्हतं इथे, बसण्याची जागा होती. तर आम्ही असं मस्तपैकी बसलो आहे. बाजूला आपली मुंबईची सेंट्रल रेल्वे उभी आहे आणि अशा प्रकारे आपण हे जे कर्जत स्टेशन आहे हे सुद्धा आता आपण मागे टाकलेलं आहे आणि आपली गाडी पुढे निघालेली आहे. पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांसोबत बोलायला आलो होतो. विंडोजवळ बसलो होतो, त्यामुळे केस फार इकडे तिकडे उडत होते. <laughs> बरेच दिवस झाले मी पण काही कटिंग केली नव्हती, त्यामुळे केस फार फार त्रास देत होते आणि खिडकीसुद्धा बंद करता येत नव्हतो, कारण हा सगळा तुमच्यासाठी सुंदर सुंदर व्ह्यू मला टिपायचा होता. हे बघा, हे गावातली माणसं बघा ट्रॅक क्रॉस करतायत, हे फार चुकीचं आहे. तर असं कुणीही करू नका. तिथल्याच जवळपास गावातली माणसं आहेत, कर्जत गावातली, तर असं कुणीही करू नका बाबांनो. व्यवस्थित प्लॅटफॉर्मवरूनच क्रॉस करत चला. त्यानंतर आता आपण लोणावळा स्टेशनला पोहोचलेलो आहे, लोणावळ्याची चिक्की खाण्यासाठी. ॲक्च्युली आमच्या एका सरांनी आम्हाला सांगितलं होतं की इकडे गुजराती माणूस वगैरे येतो, त्याच्याकडे चिक्की छान मिळते. पण तो लोणावळा स्टेशन गेलं अक्षरशः, पण गुजराती माणूस काही आला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा मी आणि माझं लगेज बघा, माझं केवढं लगेज आहे माझ्याजवळ, एवढं लगेज घेऊन मी बसलेलो होतो. तर इथे लोणावळ्यामध्ये पण या लोकल ट्रेन चालतात, त्यामुळे तुम्हाला इथे लोकल ट्रेन बघायला मिळतील. तर हेच ते लोणावळा स्टेशन आहे. इथले इथे लोकल ट्रेनचा वापर ते लोक करत असतात. आणि मी पुण्यासाठी कशाला चाललो आहे, तर माझं पर्सनल ऑफिशियल दोन्ही कामं आहेत, बरीच कामं आहेत आणि त्यामुळे प्रवासाचं नुसतं प्रवासामध्ये झोपणं मला कधीच आवडत नाही. तर हे जे सगळे सुंदर सुंदर दृश्य आहेत ते टिपण्यासाठी मी दरवाजामध्ये आलो आहे आणि हे डोअरमधून तुमच्यासाठी घेतलेला व्ह्यू आहे हा. पण ट्रेनचा वेग इतका होता की मी मध्ये आलो. आणि त्यानंतर स्टेशनवरचा हा पुन्हा एकदा छोटासा सीन तुम्हाला दाखवतोय. तर हा पार्ट 1 आहे, असे 3 पार्ट येतील पुण्यातले. तर हा पार्ट 1 तर तुम्ही बघितलाच, अजून पुढचे पार्ट पण नक्की बघा. आणि तुम्हाला हे सगळे व्हिडिओज कसे वाटताय, यामध्ये काय तुम्हाला वाटतंय ते सगळं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आता हा सीन बघा किती सुंदर टिपलाय मी. गाडी अशी पूर्ण वळलेली आहे, त्यानंतर इकडे सुंदर असा डोंगर आहे आणि हे असे स्वच्छ ट्रॅक आणि हे ते स्टेशन आहे. म्हणजे किती सुंदर दृश्य आहे. आणि मेन म्हणजे मला कौतुक करावं असं वाटतं ते पावसाचं, की पावसाने जराही गडबड केली नाही, त्यामुळे मला छान व्हिडिओ करता आला.
आणि माझं ही लगेज मी आता खाली काढून घेतलेलं आहे, कारण आता उतरायचं आहे. लोणावळा, खंडाळा सगळं मागे पडलेलं आहे आणि आता शिवाजीनगर रेल्वे स्टेशन येत आहे. सो मला शिवाजीनगर रेल्वे स्टेशनला उतरायचं होतं, त्यामुळे मी आता तुम्हाला व्हिडिओत पण तेच सांगत होतो की आता आपल्याला उतरायचं आहे वगैरे. तर ही माझं लगेज आहे मोठं, याच्यात माझा लॅपटॉप, वॉटर बॉटल, छत्री, माझे कपडे, सगळे चार्जर, सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये मी मस्त भरलेल्या होत्या. आणि हे बघा, सगळे शांतपणे आपला आपला प्रवास करतायत. उतरण्याची वेळ होती, त्यामुळे मी आता 2च मिनिटात उतरणार आहे. आणि उजेड असल्यामुळे दिसत नव्हतं म्हणून मी कॅमेरा या बाजूने पकडला होता. त्या बाजूने पकडला तर माझा चेहरा पूर्ण असा ब्लर दिसला असता. तर हे बघा, अशा प्रकारे पुन्हा एकदा तुमच्याशी संवाद, पण नेहमीप्रमाणे गाडीचा हवेचा फार आवाज, मग म्यूट केलं. त्यानंतर आता उतरण्याची वेळ आहे आणि हे बघा, आपण आता गाडीतनं उतरलेलो आहोत. सो फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत शिवाजीनगर रेल्वे स्टेशनला. आणि हे बघा, ही आपली गाडी उभी आहे इथे. आणि आता ही गाडीचा बॅक व्ह्यू दाखवतो. तर ही गाडी निघाली पुणेच्या स्टेशन, मेन पुणे स्टेशनला. सो आता आपण बाहेर पडूया. हे शिवाजीनगर रेल्वे स्टेशन तुम्हाला दाखवतो आणि हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण बाहेर पडणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला अशा छान छान कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. तर हा पार्ट 1 तुम्हाला आवडलाच असेल तर लवकरच घेऊन येतो तुमच्यासाठी पार्ट 2. Thank you.